हाय, हॅलो, नमस्कार. कशा सगळेजण? बरेच असाल. Manisha kurve या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
सूट होते का मनीषाला?
का होते तर हो ना.
काय नाव ग?
स्वरा, हाय हाय कर बेटू.
छत्तीसगड की लड़की है ना, इसीलिए बोला.
आता आहे पावसाळा, पावसाळ्याची चप्पल सूट नाही होते म्हणते घरची स्लीपर. काय झालं? हो, कुरकुरा खाते बेटा.
आता बस.
दे बेटा त्याला.
आहा, बघा.
डडुळा घ्या ना.
स्वरा, तू येते बसतेस का मागं झोपते?
गंमत गुम्मत बसतो नाही का थोड्या वेळाशी.
भरली चप्पल.
चला, आम्ही सगळेजण आता बसलेलो आहो गाडीमध्ये. आता आम्ही चाललो फिरायला.
तिला मागे हो म्हणा बरोबर.
हो ना दादू? हाय कर आयांश.
हाय काय, हाय काय.
हाय. चला, तुम्ही पण आमच्या सोबत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अपनी उम्र में जीना सीखो.
मनानं जे.
अपने उम्र के हिसाब से जीना सीख लो, वरना एक जमाने में हम भी कुछ कम नहीं दिखते.
अच्छा. वा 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 वा, जीजू की शायरी.
एस मारू.
हा, कशी वाटली बेटू शायरी बडे पप्पाची?
मला दे ना. मागे ना बेटा तू थोडीशी.
छान.
मागे मागे घ्या बरं.
दे. आमच्यासाठी काय आहे?
ये
हे दे माझ्या दादूला, कुरकुरे पार्टी होत आहे.
घे. बहुत खाता है हा.
बाप रे मनीषा, ती शरीर
मा.
पोट भरून गेला माझ्या दादूच्या.
बापरे.
एवढा खाते, मला दे ना ग चार.
अरे अच्छा, तू म्हणून दाखव बरं पहिले तसा, मग देते तो क्या पिझ्झा बर्गर वाला शायरी. तो काय व्हिडिओ करत आहे मावशी.
हो का?
हा
छान.
हॅलो मी.
मावशी, कर ग.
हा हा कसं काय म्हणते का?
सांग, म्हणून दाखव. क्या है, बताओ
हम्म हे नाही मग
पिझ्झा बर्गर,
बताओ, जल्दी बताओ बताओ.
इंस्टाग्राम वर व्हिडिओ येते ना.
पिझ्झा बर्गर.
या साईडला बघ,
बायगा.
हा,
तिकडे पाहून ते व्हिडिओ पाहून
या साईडला बघ ना.
इकडे बघ ना.
व्हिडिओ पाहून हा.
हा, पिझ्झा बर्गर.
चीज.
हा,
अं, सगळ्यांना सापडेल वाटते मग.
एवढा लेट. हम्म सगळेच जण मग लिंक टाकाले.
हा गाडीचा पोंगा व्हायचा.
आम्हाला टॅग करत जा.
दादू बघ, आपण कुठे आलो. आहा, ही आहे शिवनाथ नदी. हो की नाही दादा? काय आहे बेटू? शिवनाथ नदी. किती छान व्ह्यू आहे, मस्त थंड थंड.
चला रे.
पाऊस पण येतोय. हो, दादूला डॉगी दिसलं, आयांशला डॉगी पण दिसलं. स्वरा डॉगी.
हो, कसं झोपून आहे.
छान आहे ना पाणी? हो ना, मस्त पाऊस येत आहे.
काही तसं पाहायला नाही तर इथून असं पाणी गिनी पडतंय तर
हा, पाणी पडतं
कोण कोण आहे रे?
चांगला राहील.
तेव्हा मस्त वाटतं.
पप्पाजी, बडे पप्पा, दादू, बडी मम्मा, आम्ही सगळे फिरायला आलो. हो की नाही दादा? सगळे फिरायला आलो. माझ्या अंश दादा झोपलं होतं गाडीमध्ये, उठून गेलं. हो की नाही? चला चला, काय नाही नाही म्हणे ना.
तर मग अजून म्हणशील चला या जी.
आम्ही सगळे जण चाललो नदी बघायला. हो ना स्वरा?
हो.
मज्जा येते तुला? हा, मस्त.
पाय
हम्म.
लेने गए थे, मछली लेने गए थे.
तसं नाही, नदी देखने गए थे तो हमको दिखे मच्छी पकड़ने वाले. बोमल लगी म्हणलं तर. ओ ओम दादा, कुठे आला तू? कुठे आला? उई, हासून द्या ना, हासून द्या. स्वरा. हम्म, हम्म.
अरे तूच नाही आला
दादू विचार, अयांश, अ, स्वरा, स्वरा, अंकलला विचार बरं, मच्छी मिळते का म्हणून विचार बरं हिंदीमध्ये.
तूच नाही.
तुला हिंदी बोलता येते ना? विचार बरं.
चिखलात नको नेऊ पाय. फिश मिलती है क्या म्हणा.
हा, विचार. हा, विचार.
मी विचार.
हा, चलो उनके पास है म्हणते. चलो चलो.
ए आयांशला याला ये म्हणले
पायदळ बापरे.
नाही इथून रे थोडीशी का म्हणा.
हे ब्लॉगसाठी हे ठीक आहे सर.
मग का सापट गई क्या?
हिंदी मराठी
थोडीशी मिक्स कर ना.
हम्म, हम घूमने आए थे तो हमको दिखे मच्छी पकड़ने वाले. आम्ही त्यांना विचारलं की मच्छी मिली क्या, की सापटली क्या? हो ना स्वरा?
तो नाही सापट गई म्हणा.
नाही सापट गई म्हणते. हो ना? मस्त आहे म्हणते. मच्छीच्या खायचा चारा.
चारा नाहीये, कणिक आहे ते.
हा.
आटा.
त्याला चाराच म्हणतात.
चारा नाही म्हणत काहीतरी. हो. कणिक वे कणिक.
ऐसा बोला भैया, कैसा बोला?
जीभच जीभच मोठ्याने पलटून राहिली. काल आलू बोंड्याले का म्हणलं तर पाहिलीच नाही.
अरे तू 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 पण तर काही म्हणलास ना.
कामा खायला म्हण पडशील इकडे. हो, नाटक नाही करत. अरे.
हा हा, ये मी तुझा ब्लॉग बनवतो.
तर बघा फ्रेंड्स, मागचं व्ह्यू किती छान आहे. आम्ही आलेलो आहोत आमच्या राजनांदगावच्या शिवनाथ नदीवर. अं, तर आता आम्ही हो फ्रेंड्स, खूप छान असं व्ह्यू आहे आणि मस्त आम्ही टिफिन वगैरे छान घेऊन आलेला आहोत. इथे टिफिन वगैरे खायची वगैरे पण इथे व्यवस्था आहे. बघा, इथून दिसत असेल छान टिनाचा सेट टाकलेला आहे. इकडे मस्त असे झाडं वगैरे आहे आणि इथून तर मी तुम्हाला शंकरजीची मूर्ती दुरून दाखवत आहे आणि जवळ गेल्यावर पण ते दिसणार आहे. बघा, इथे आम्ही आपली गाडी पार्क करून ठेवलेली आहे मस्त. आणि इथे खूप सारे जण असे मच्छी वगैरे पकडत आहेत मस्त. बघा, आम्ही त्यांच्याशी बोललो वगैरे पण की मिळतात की काय बा म्हणून. आणि हा पुलिया आहे, आता इथून आम्ही चालत होतो आणि जो तो समोर तुम्हाला पुलिया दिसत असेल, आता पाणी कमी असल्यामुळे तो डुबलेला नाही, नाहीतर तिथून पण खूप सारं पाणी असते, ते आपल्याला दिसत पण नाही. इकडून वरून हायवे पण आहे. तर चला आता तिकडे रील वगैरे बनवणं सुरू आहे, तर आपण ते बघूया. स्वराची रील काढत आहे मंगलाताई मस्त. अयांश मस्त ठुमुक ठुमुक चालत येत आहे बेटू. इकडून चला, इकडून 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 अशा, हा असं सरळ सरळ या. पप्पाजीचा हात पकडून नाही बेटा, पप्पाचा हात पकडा असं. हा छान दिसत आहे. आहा. दादू अले वा अले वा अले वा, मजा येते दादू. आ, किती छान पक्ष्यांचा थवा. अहो अयांशला बघा प्लीज, मला भीती वाटते त्याची.
शांत राहते.
वा, बघा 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 अयांश, बघ बेटू. हो, किती छान आहे की नाही? बघ आकाशामध्ये, बघ आकाशात दिसत आहे तुला तवा.
आता वर बघ ना.
खुशबू डार्लिंगचे फोटोशूट सुरू आहे. आवडते जीजू. हा खुशबू, कुदून काढ ना का, कुदशीन तर छान निघेल असं पॉज.
हो, नको तशी नको सांगू.
हा.
येस बरं, तू नको जाऊ.
तू नको जाऊ बेटू.
मारते. अरे वा, मस्त सुंदर, एक नंबर.
जीजू मच्छी पकडायला बसलेले आहेत.
किती भाजी?
मच्छी पकडा जी, मग भाजी बनवून आपण घरी गेल्यावर. हो ना दादू?
तो भाई आहे ना.
हो, फिशची भाजी करायची.
का केलाय?
सगळा गुंतून आहे ग तो, गुंतून आहे म्हणून.
तू नाही ते.
हो ना. आणि ज्यांच्या या ज्यांची काडी आहे ते मालिक पण नाही आहेत, नाही तर आपल्याला मस्त रागवतील.
यासाठी घेऊन टाकावं नाही.
हो ना दादू? कसे रागवते बेटा? अरे बापरे, ते मावशी हसली, मावशीला रागव. कशी कशी रागवते?
नाही लागलं.
आ. दंडा सायकल.
कैची कैची का?
कैची हे हो.
हे काय आहे?
कैची.
चल आता स्टार्ट कर.
दंडा सायकल पहिले शिकायचं असलं का कैची शिकायला लागते नाही का?
हा मग.
मग टांग टाका मग चालू. जे पकडावर जी पकडलं का?
हा, पकडून आहो.
बाबा जी पाया
पडली.
मोरे सायकलचा पुरा ह्या होता.
मम्मा बस नाही आज तू झालं.
अयाशी.
बाय.
बाप, दंडा सायकल दादू, किती वर्षानंतर बसलो दा.
यायला मागे बसव.
अजी पकडून ठेवा.
म्हणजे मागे बसवून यांना.
या इथे.
बस.
अरे बाबा, घ्या रे बाबा, उतरतो. पडलो बिडलो पकडून रे.
हा, पहा ना बाप्पा, मेमे बघ मेमे.
केले घरी
याची काढ ना, तिथं ते दिसत नाही.
ते काढतो म्हणलं होतं. बघ बरोबर साईज. मेमे बघ मेमे.
जीजू काढत आहेत का?
दादू
हा, कशी वास काय अयांश, वा मेमे ना किती सारे दिसले ना अयांशला.
पकड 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 दादू पकड. नाही मारायचं.
आहा.
कुठं करशील इकडे?
जान ले ली बटरफ्लाई की तुमने, हाँ?
जान नहीं ली वो जा मर गई.
के बचाने वाले थे.
मैं बचाने के चक्कर में उसको उठाया.
आपण चाललेलो आहोत आता मस्त अशा शंकरजीच्या भव्य मूर्तीकडे. इथून अशा पायऱ्या आहेत चढाईसाठी आणि तिथं मस्त बघा शंकरजीची मूर्ती ठेवलेली आहे.
असेच म्हणतील का संतूरवाली मम्मी?
समोरून व्ह्यू दाखवते तुम्हाला. इथून बघा, एक हातात मस्त छान असा त्रिशूल आणि दुसऱ्या हातात डमरू आणि गळ्यामध्ये नाग.
पण तो बॅग मध्येही नाही राहणार ना.
नदीच्या बिलकुल समोर आहे, तुम्ही येऊ शकता, तिथे व्हिजिट करू शकता. मस्त छान इकडे पण एक मंदिर आहे. आता आम्ही इथे वर चढणार आहोत, तर तुम्ही पण आमच्यासोबत कंटिन्यू राहा. चला चला वर चढू, चला.
अरे बापा रे.
आणा.
फेकला
अयेश, तुला काय मिळाली बेटू?
बटरफ्लाय.
अरे
बटरफ्लाय कुठे दाखवू?
मेन गोष्ट
वा, बटरफ्लाय बटरफ्लाय. ओ मरून गेली बाबा. हात दुखले का ग खुशबू?
हा हो ना.
अरे तुला तर संतूर मॉम बनायचं आहे ना?
अरे तर त्या पोरं पकडायची सवय करू का?
ते शर्ट खाली करा समोर. जीजू पण संतूर पप्पा दिसत आहेत आज.
मी अरे वा, thank you.
हो
Black and white.
चला चला. काय करते ग स्वरा? ही बोरिंग दिसली. चल बरं, घ्या बरं, घ्या बरं. इथे आहे पाणी हलवू. आहा, जवळ आहे ना.
नाही छोटी.
अरे पाणी निघालं. किती दिवसानंतर बोरिंग हलवली हो ना? हर हर महादेव.
जा बेटा, येते येते, तुला काढून दे इथं. जा स्वरा,
पकडून ठेवा मग ते त्याला बरोबर.
हो.
शोधा ना यार जागा जेवण करायसाठी.
फोन केला ना तेव्हा मी अंदर गेली होती.
आम्ही जिथे जेवण करणार होतो ते जागा खूपच गंदी आहे म्हणून तिथून आम्ही वापस चाललेले आहोत वापस. आता बघू आता दुसरा स्पॉट कुठे मिळते तर जेवण करायला आम्हाला जागा. दुसऱ्या ठिकाणी जेवण करायसाठी जागा शोधायला. हो ना यार, आधी आम्ही त्या किनाऱ्यावर होतो, आता दुसऱ्या किनाऱ्यावर आलो. बघा हा दुसरा मंदिर. अरे वा, इथे पण तर प्लेन वगैरे जागा आहे, इथे बसू शकतो आपण खाली.
अरे हो, इथंच बसू.
हो ना?
हा, इकडचा रोड चांगला आहे.
हा तसं करू. छान मस्त पेपर वगैरे टाकून देऊ खाली, मस्त चटई आणायला पाहिजे. अरे इथे पण बसू शकतो, हे आहे ना टाईल्स वगैरे. अह इथे इथे पण बसू शकतो, इथे पण बसू शकतो. अरे वा. हा उतर बेटा. अयांश, अयांश जेवण करायला जागा शोधली अयांशनी. कुठे जेवण करू बेटू आपण? कुठे जेवण करू? इथे. हा इथे करू, इथे करू. इथे साफ करायचं. स्वरा दीदी तिथे चप्पल घालू नको जाऊ बेटा, आपल्याला इथे जेवायचं आहे. पाऊस वगैरे आला तर मग. आता अरे वा, मोतीचूरचा लाडू खाऊन दाखव बेटू, कशा खाते कशा खाते खाऊन दाखवा.
पान नको काढा.
अरे वा, उठून नाही जायचंय आपल्याला.
लोणचं.
हा मसाले भात आणि ताक.
लोणचे छान छान. आमच्या दोघं.
चलो करो रेडी.
असं प्यायचं.
अचार अचार.
कसं प्यायचं?
ताई तुला हवं का? ओ मंगला ताई.
हम्म अच्छा, चेस नाही केलं तुम्ही?
आम्ही चटई विसरलेलो होतो म्हणून पेपर
नाही,
चेस करा.
टाका आणि पेपरवर बसा.
तिले नको देऊ आचार.
बढिया मस्त.
खोकलत आहे.
हम्म ते नाही का.
हम्म, खातो
चाटरी
नाही. मुंग्या आहेत ना, चावतील ना.
टेस्ट करून सांगा हो कसं झालंय.
नाही मनीषा, ह्याला बस बरं, मुंग्या चावतील बा लालवाला.
कैसा हुआ मसाले भात? खिचडीचा तर प्रकार नाही झाला.
मसाले भात तो अच्छा हुआ, बारिश आ रही है, खाओ जल्दी.
जरा कसं झालं बेटा मसाले भात?
हा, हे आताच काम गेलं. हो हो म्हणते.
छान झाला, आवडला तुला? अरे वा, फिनिश करा मग. हा हम्म.
मग का खराब केला.
अयांशला वन्स मोर. अरे वा, मस्त. हा, तुमच्या आर्मी मध्ये बी तशी ट्रेनिंग होते वाटते ना?
स्वरा इथं नाही हा, ढकलेन मी पकड.
हा, दोऱ्यांची. जिजूला स्वतःचे दिवस आठवत आहेत. अहो, तुम्ही तिथं पुशअप मारा त्याच्यावर. बढिया.
बापरे.
त्याच्या काय?
केलं ना बेइज्जती माझ्याच व्लॉग मध्ये. अरे मस्त झुलली का? हा, झुल झुल.
झुल झुल. हा झुल इकडे, हा झुल. अयंश बघ, स्वरा दीदी झुलते अभी. पान में पान. झुल अजून झुल.
स्वरा मस्ती करत आहे बघा.
अयंश
वर पकड बेटा थोडसा. बावर रे. अरे महा बंदर कुठून आला रे? आ, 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 आ. हुप. दादू, बंदर कसं करते? ऊ. असं हुप करते. अरे वा, मस्त बसला. कशाचं झाड आहे रे? वडाच्या झाडावर दादू बसला रे. आ.
अयंश, मम्मा झुलते बघ.
हा, वन टू थ्री स्टार्ट.
हा. अरे तसे झुलतात का? झुलणं चांगले.
धरा.
आई, हाताला कसं तरी वाटते.
तो धरला.
पाणी. बरोबर.
ए वा, मस्त. मनीषा सुंदर दिसते अशी वेल. एक नंबर. झुल झुल.
फक्त पाय वरत कर, आपण लेते.
हा, झुल.
वरत कर पाय.
खुशबू ट्राय करते. Khushboo, come on Khushboo, come on.
One साडेबारा
Two three. त्या गाडीवाल्याच्या चक्क्यावर जाऊन बसशील.
का?
ऊ.
हा डबल थांब कशी आता.
हा, जमला जमला जमला. एक मिनिट, एक मिनिट. काय ते दा हा हा ready.
आता One two three start. त्याले म्हणा,
हो, आता तुम्ही मग
त्याले त्याले
ते नाही. अहो.
झुलला. अरे आयुषकडे पाहिला, आयुषकडे
अरे वा.
तुला असंच झुलायला पाहिजे होता.
हो. ए दादू, माझा दादू.
काय
झूल के ही रहूंगी.
मी काम नाही कर, माझा हात लचकलाय ना, तर मग माझं तर काही खरंच नाही मग.
आता पूर्ण ताकदीनं धरा लागते हात.
नाही, पण दुखतंय हात तिथून.
पूर्ण ताकदीनं.
दुखते ना ते ना, त्यांना सवय राहते ना रे म्हणून.
हा, खूप जास्त.
हा, जमला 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 जमला.
ते पायच नाही वर करत.
ताई, आणखी.
हा, पाय. मग आता माहिती आहे का नाही म्हणजे नाही म्हणून.
आपला वजन आपल्याला तिथं होल्ड करता आलं पाहिजे.
हो, हो.
अरे, नहीं होगा.
हा मस्त नाही हो करम बानाय काय.
सॉरी.